नमस्कार, माझं नाव सचिन साटेलकर. आपल्या समोर आहेत पड्याळ सर. तर आपण त्यांना विचारणार आहोत, त्यांनी जे अमृत ज्यूस आणि आपल्याकडे डायबोजी घेतलं होतं, तर त्याचा सरांना काय रिझल्ट आला आहे तो आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. सर, आपलं नाव आणि आपली जरा थोडीशी माहिती सांगा.
सर, माझं नाव रामचंद्र देवजी पड्याळ. माझं गाव आहे तिवरे बेंदवाडी, पण सध्या मी बदलापूरमध्ये राहतो. मी सर्व्हिसला इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये हेड ऑफिस चर्चगेटला आहे.
ओके.
मला नितीन शिंदे सर यांच्या माध्यमातून हे अमृत ज्यूस आणि डायबोजीबद्दल मला माहिती मिळाली.
ओके, डायबोजी आणि अमृत ज्यूस आहे ना?
होय.
ओके ओके सर, हां.
त्याप्रमाणे मी एक महिनाभर ते घेतलं.
म्हणजे काय त्रास होता सर आपल्याला?
सर, मला डायबिटीसचा 9 वर्षापासून त्रास होता.
ओके, तरी शुगर किती असायची तुमची रिपोर्ट?
तरी 250-300च्या आसपास असायची जेवणानंतरची.
जेवणानंतरची 250 ते 300च्या आसपास होती.
हो, होय.
ओके, किती 9 वर्ष होती म्हणताय?
9 वर्ष, जवळजवळ 9 वर्ष डायबिटीस होतं मला.
अच्छा, आणि
2 टाईम सर गोळ्या घेत होतो मी.
अच्छा.
पण मला नितीन शिंदे सरांच्या माध्यमातून या ज्यूस, अमृत ज्यूसबद्दल माहिती मिळाली.
ओके.
तर एक महिनाभर मी सातत्याने त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते ज्यूस घेतलं आणि रिपोर्ट चेक केल्यानंतर मग मला सांगायला एवढा आनंद वाटतो आहे सर की डॉक्टर माझे जे MD medicine Somashekar गव्हर्नमेंटचे डॉक्टर आहेत, त्याने रिपोर्ट बघितल्यानंतर मला विचारलं की बाबा हे काय केलं, कारण 100च्या आतमध्ये माझं शुगर आलं जेवणानंतरचं.
ओके. ओके. अच्छा.
तर सरांना मी सांगितलं की सर, हे मी एक ज्यूस आहे म्हटलं, एक ते घेतो मी.
अच्छा. ओके.
पण त्या सरांनी त्या माझ्या रिपोर्टवर सर डायरेक्ट लिहिलेलं की नो मेडिसिन, औषध घेऊ नका म्हणून सांगितलेलं आहे.
अच्छा, रिपोर्टवर लिहूनच दिलं डायरेक्ट.
होय होय, त्याबद्दल मला खूप आभार मानावं वाटतं त्या ज्यूसबद्दल.
अच्छा, आता हा रिझल्ट, चमत्कारिक रिझल्ट जो तुम्ही अनुभवलात, हा रिझल्ट बघून आता हे जो लोक आपली व्हिडिओ बघतील तर त्यांना तुम्ही काय तुमचे दोन शब्द सांगाल ह्या रिझल्टमुळे?
सर, मी माझे जे मित्रपरिवार किंवा इतर जे काही माझ्या समाजातले लोक आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवायचा मी नक्कीच प्रयत्न करेन की हे जे एक परमेश्वराने निसर्गाने दिलेलं वरदान आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि ते तुम्ही त्याचा उपयोग करून माझ्यासारखं तुम्ही पण तंदुरुस्त व्हावं, हीच मी त्यांच्यापर्यंत एक सेवा पोचवेन. त्यांना सांगेन की हे ज्यूस घ्या, एक तुम्ही अनुभव करून बघा तुम्हाला कुठला आजार आहे त्याबद्दल.
बरोबर. ओके.
सगळ्या आजारावर हे खूप छान गुणकारी ट्रीटमेंट आहे असं मी त्यांना सांगू इच्छितो.
बरोबर. जरा सर बॉटल दाखवा आपल्याला. आपण बघू शकता अमृत ज्यूस आणि डायबोजी ज्यूस या कॉम्बिनेशननी सरांना आपण दिलेला चमत्कारिक रिझल्ट आहे. एका महिन्यामध्ये बाय रिपोर्ट त्यांची शुगर पूर्णपणे नील झालेली आहे, पूर्णपणे नॉर्मल लेवलला आलेली आहे. Okay sir, thank you.
धन्यवाद.